नमस्कार, मी महंत अनिकेत शास्त्री. आज आपण एक प्रश्न बघणार आहोत आणि तो म्हणजे की मठ मंदिरांचं सनातन वैदिक हिंदू संस्कृतीमध्ये कार्य काय आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. आणि माझी सर्व मठमंदिरांना त्याचबरोबर सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे आणि मागणी आहे की जे आता मी सांगणार आहे त्याचं तंतोतंत पालन सर्वांनी करावं. मठमंदिरांची व्याप्ती आणि जबाबदारी ही सनातन हिंदू संस्कृतीमध्ये प्रचंड मोठी आहे. नव्हे नव्हे तर सनातन वैदिक हिंदू संस्कृतीची रक्षाच मुळात मठमंदिरांपासूनच होऊ शकते, अन्य कोठूनही नाही. त्यामुळे सर्व मंदिरांनी, सर्व मठांनी, संपन्न मंदिरांनी आणि संपन्न मठांनी काही गोष्टी आज करणं खूप आवश्यक आहे. अन्यथा सनातन वैदिक हिंदू संस्कृती संपुष्टात येण्यासाठी किंवा सनातन हिंदू संस्कृतीच्या संकटासाठी मठमंदिरांना सुद्धा जबाबदार ठरवलं जाईल. मठमंदिरांनी आवश्यक कोणत्या गोष्टी कराव्यात? प्रत्येक मठमंदिराची आपली स्वतःची गोशाळा असली पाहिजे. याचं मुख्य कारण म्हणजे सनातन वैदिक संस्कृतीची रक्षा ही गौमातेशिवाय होऊ शकत नाही. याचे छोटे उदाहरण म्हणजे की जेव्हा आपण आरती करतो, परमेश्वराला दिवाबत्ती करतो, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवतो, या सर्वांसाठी गौमातेचं तूप हे आवश्यक आहे. नैवेद्य बनवण्यासाठी गाईच्या तुपामध्ये आपण नैवेद्य बनवतो, तेलामध्ये बनवत नाही. दिवा लावतो आरतीसाठी, तो सुद्धा तुपाचा लावतो. आपल्याला हवन करायचं, यज्ञ करायचा, त्याच्यामध्ये सुद्धा तुपाच्या आहुत्या दिल्या जातात. त्याचबरोबर परमेश्वराला जेव्हा आपण सकाळी आंघोळ घालतो, पंचामृत स्नान घालतो, त्यामध्ये सुद्धा मुख्य गोष्टी या गायीपासनं मिळालेल्या असतात, दूध, दही, तूप वगैरे. त्यामुळे गाईचं महत्त्व सनातन हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण आहे. यासाठी सर्व मठमंदिरांनी स्वतःची गोशाळा निर्माण करणं खूप आवश्यक आहे. जे आज मोठमोठाली मंदिरं आहेत, उदाहरणार्थ पंढरपूर देवस्थान असेल, सिद्धिविनायक देवस्थान असेल, शिर्डी साई संस्थान असेल, त्र्यंबकेश्वर देवस्थान असेल, माता तुळजापूर, कोल्हापूर, रेणुका माता आदी जे शक्तिपीठ आहेत, शनी शिंगणापूर आहे, हे जे प्रसिद्ध देवस्थान आहे, यांच्या गोशाळा कुठे आहेत आणि किती आहेत या त्यांनी सर्व भक्तांना, जनतेला जाहीर कराव्या. का तुम्हाला गाईच्या तुपाचं टेंडर काढावं लागतं?
इतकी वाईट आणि इतकी नीच गोष्ट संस्थान देवस्थान का करत आहे? जास्तीत जास्त गोशाळा ठेवून यातून उत्पन्न का नाही घेऊ शकत? यामधनं शुद्ध आणि सात्विक गोष्टी आपल्याला प्राप्त होतील, भेसळ मुक्त गोष्टी आपल्याला मिळतील आणि गौरक्षण पण होईल, सनातन हिंदू संस्कृतीचं पण रक्षण होईल. याचा विचार ही मोठमोठाली देवस्थानं का नाही करत हा प्रश्न आहे. त्यामुळे गोशाळा ही प्रत्येक मठ मंदिराची ही असलीच पाहिजे. जे संपन्न मठमंदिर आहेत त्यांची गोशाळा ही हजारो लाखोंच्या संख्येने असली पाहिजे आणि जे कमकुवत मठमंदिर आहेत त्यांनी किमान एक गाय वासरू हे ठेवलंच पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. त्याचबरोबर सर्व मठमंदिरांची स्वतःची यज्ञशाळा असली पाहिजे. याचं मुख्य कारण म्हणजे की आज जे जन्म ते मृत्यूपर्यंतचे जे षोडश संस्कार आहेत, हे षोडश संस्कार यामध्ये उपनयन असेल, जातकर्म, नामकर्म, अन्नप्राशन, विवाह आदी जे सर्व संस्कार आहेत, श्राद्ध, हे सर्व आज याचा संस्कारांचा इव्हेंट झालेला आहे. हे सर्व संस्कार आज हॉटेल आणि रिसॉर्टमध्ये पार पडत आहेत. त्यामध्ये अनेक प्रकारच्या विकृती यांनी प्रवेश केलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे की संपन्न मठमंदिरांमध्ये देवस्थानांनी यज्ञशाळा म्हणजेच धार्मिक सोहळे पार करण्यासाठी व्यवस्था ही अत्यल्प प्रमाणातच उपलब्ध केलेली आहे. त्याचं व्यापक स्वरूप हे सर्व ठिकाणी व्हायला पाहिजे. त्यामुळे धार्मिक कार्यासाठी सर्व मठमंदिरांची स्वतःची यज्ञशाळा असली पाहिजे. त्याचबरोबर अजून एक मागणी आहे, ती म्हणजे सर्व मठमंदिरांची स्वतःची संस्कृत वेद पाठशाळा, संस्कार वर्ग असले पाहिजे. कारण पिढी जर सुसंस्कृत होणार नाही, पिढीला जर सनातन हिंदू संस्कृतीचं ज्ञान असणार नाही, तर इथून पुढे मंदिरांमध्ये कोण येणार, सनातन संस्कृतीसाठी कोण जागृत अवस्थेमध्ये कार्य करणार, याचं विचार हा सर्व भाविक भक्तांनी आणि मठमंदिरांनी केला पाहिजे. कारण पिढी जर सुसंस्कृत झाली तरच सनातन हिंदू संस्कृतीची रक्षा ही खऱ्या अर्थाने होऊ शकते. आणि आपलं जे साहित्य आहे, वेद, उपनिषद, व्याकरण, ज्योतिष, मीमांसा, उपनिषद आदी सर्व जे साहित्य आहे याची रक्षा ही या माध्यमातून होईल. त्याचबरोबर प्रत्येक मठमंदिराची स्वतःचं आयुर्वेदालय आणि पंचकर्म चिकित्सालय असलं पाहिजे.
कारण उपचार हा सगळ्यात मोठं धन शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आरोग्यम धनसंपदा, उत्तम आरोग्य हे उत्तम उपचाराने मिळतं. त्यामुळे उत्तम उपचाराची व्यवस्था जी आपली वेदामध्ये सांगितलेली आहे तो म्हणजे आयुर्वेद. त्या आयुर्वेदालयाचं सर्व मठमंदिरांमध्ये व्यवस्था असली पाहिजे. कारण की पिढी जर दीर्घायुषी असेल तरच धर्म हा दीर्घायुषी असेल. त्यामुळे सर्व मानवता, सर्व हिंदू समाज हा दीर्घायुषी बनला पाहिजे, निरोगी बनला पाहिजे. याची व्यवस्थासुद्धा आयुर्वेदाच्या माध्यमातून सर्व मठमंदिरांनी करावी. त्याचबरोबर अजून एक आमची मागणी आहे आणि ती म्हणजे सर्व मठमंदिरांचं नक्षत्रवन, नवग्रहांच्या वनस्पत्या, 12 राशींच्या वनस्पत्या, हवन सामुग्र्या आणि आयुर्वेदिक जडीबुटी यांची लागवण, पर्यावरण वृक्ष लागवड ही जास्तीत जास्त व्हायला पाहिजे. कारण यज्ञ रोज होत आहे, त्यामध्ये लाकडांच्या, समिधांच्या, हवन सामुग्रींच्या आहुत्या दिल्या जात आहे. परंतु ह्या हवन सामुग्र्या, या आयुर्वेदिक जडीबुट्या, या नक्षत्रांच्या, नवग्रहांच्या वनस्पत्या या आज एकही मंदिर पिकवताना दिसत नाही. त्यामुळे या गोष्टींचा पण सर्व मठमंदिरांनी अतिशय सूक्ष्म अंतरात्म्यातून विचार करावा आणि लवकरात लवकर पर्यावरण रक्षण, वृक्षांची लागवड ही जास्तीत जास्त करावी. यज्ञो वै श्रेष्ठतमं कर्मः, यज्ञ हे सर्वश्रेष्ठ कर्म आहे आणि यज्ञ करण्यासाठी आपल्याला वनस्पत्यांची गरज आहे. जर वनस्पत्याच संपुष्टात आल्या तर यज्ञ संस्था ही बंद पडेल आणि ही सनातन वैदिक हिंदू संस्कृतीसाठी खूप घातक गोष्ट असेल. त्यामुळे पर्यावरण रक्षण निमित्त सर्व जडीबुटींची लागवड ही सर्व मठमंदिरांनी करावी आपापल्या शक्तीनुसार. त्याचप्रमाणे अजून आमची मुख्य मागणी आहे ती म्हणजे जेवढे पण मठमंदिर आहे त्यांचे जे ट्रस्टी आहेत, त्यांचे जे रक्षक आहेत, या सर्वांना मंदिर प्रशिक्षण, मंदिर डिप्लोमा, टेम्पल डिप्लोमा आदी प्रशिक्षण हे दिलं गेलं पाहिजे. कारण की ज्या मंदिरांचे आपण संस्थानिक आहोत त्या मंदिराविषयी आपल्याला किमान आणि कमाल ही माहिती असली पाहिजे की स्तंभ म्हणजे काय, घुमट म्हणजे काय, कलश म्हणजे काय, मंदिराला खिडक्या, द्वार किती असतात, कोणत्या देवतेचं जे मंदिर असेल त्या मंदिराची जडणघडण कशी असेल, मंदिरांची निर्मितीची संस्कृती कशी असेल, द्राविडियन संस्कृती आहे, सोमपुरा संस्कृती आहे वगैरे वगैरे सर्व ज्ञान असणं खूप आवश्यक आहे. जे ट्रस्टी म्हणून काम करत आहेत त्यांना मंदिरांचा म सुद्धा माहीत नाही, इतकी वाईट गोष्ट सध्या सुरू आहे. त्यामुळे सर्व ट्रस्टींना मंदिर प्रशिक्षण हे कंपल्सरी सक्तीचं केलं पाहिजे आणि ज्यांनी हा कोर्स पूर्ण केला आहे किंवा हे प्रशिक्षण घेतलं आहे त्यांनाच ट्रस्टी म्हणून लायक समजलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या देवतेला जे मंदिर समर्पित आहे, उदाहरणार्थ त्र्यंबकेश्वर हे शंकराला समर्पित आहेत, सिद्धिविनायक हे गणपतीला समर्पित आहेत, पंढरपूर हे पांडुरंग म्हणजे विष्णूला समर्पित आहेत, कोल्हापूर हे माता लक्ष्मीला समर्पित आहे आदी जे मंदिरं प्रत्येक देवतेला कोणकोणत्या ना देवतेला समर्पित आहेत किंवा त्या देवतेचं ते प्रतिनिधित्व करतात, तर त्या सर्व देवांचं पुराण पठण, शास्त्र पठण हे नित्य त्रिकाल अविरत तेथे व्हायला पाहिजे. आज कोणत्याही मंदिरामध्ये, सिद्धिविनायक मंदिरामध्ये गणेश पुराण हे नित्य पठण होताना दिसत नाही, त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये शिवपुराण याचं नित्य पठण होताना दिसत नाही. या प्रकारे आपण समजू शकतात की जर का त्या पुराणांचं पठण झालं नाही तर ते पुराण शिकणार कोण, त्या पुराणांची रक्षा होणार कशी, आणि जे कोणी ते पुराण शिकलेले आहेत त्यांना त्यांचा यथायोग्य सन्मान मानधन मिळणार कसं. त्यामुळे सर्व मठमंदिरांनी ज्या ज्या देवतेला जे मंदिर समर्पित आहेत त्या देवतेचं साहित्य, पुराण, शास्त्र याचं नित्य पठण त्या मंदिरामध्ये नित्य व्हायला पाहिजे, त्रिकाल व्हायला पाहिजे. त्याचबरोबर धार्मिक पुस्तकांची लायब्ररी ही प्रत्येक मठमंदिरामध्ये असली पाहिजे. धार्मिक साहित्य समजून घेण्यासाठी व्यवस्था ही प्रत्येक मठमंदिरांनी केली पाहिजे. फक्त शोबाजी, लाइटिंग हे तर ठीक आहे, पण आज जास्तीत जास्त व्यापकता ही फक्त शोबाजीसाठी केली जाते. येणारे जे भाविक भक्त आहे आणि त्यांची जी युवा पिढी, तरुण पिढी आहे, त्यांची जी चिकित्सा आहे, त्यांची जी विचारण्याची इच्छा आहे, त्यांना पडलेले जे प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांना पुस्तकातून, ज्ञानातून होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक मंदिरामध्ये धार्मिक पुस्तकांची लायब्ररी, पुस्तकालय असलं पाहिजे. त्याचबरोबर साधू संतांना प्रत्येक मंदिरामध्ये दर्शनासाठी वेगळी लाईन आणि व्यवस्था करणं आवश्यक आहे. कारण साधू संतांचं जे आचरण आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे त्याचं खंडन किंवा त्याच्यामध्ये विघ्न हे जे आज सर्व अतिशय नियोजन शून्य पद्धतीने जे दर्शन सुरू आहे आणि फक्त गर्दी वाढवून, गर्दीमध्ये समस्या निर्माण करून आणि VIP कोठा निर्माण करून त्याच्यामध्ये जे जास्तीत जास्त प्रमाणात अर्थार्जन करून जो खेळ सुरू आहे तो त्वरित थांबला पाहिजे आणि साधू संतांसाठी सुयोग्य असं दर्शनाची व्यवस्था ही प्रत्येक मठमंदिरांनी केली पाहिजे. साधू संत, संन्यासी, तपस्वी हे आपले सनातन धर्माचे आपल्याला अभिमान आहे. सनातन धर्माचे ते रक्षक आहेत, ते आहेत म्हणूनच हा सनातन धर्म टिकून आहे, याची जाणीव ही सगळ्यांना असली पाहिजे. त्याचबरोबर मंदिर परिसराच्या किमान 1 किलोमीटर आसपास मांस आणि मदिरा विक्री ही बंद असली पाहिजे. याचं नियोजन हे त्या संस्थानिकांनी, त्याचबरोबर तेथील रहिवासी नागरिकांनी एकत्र बसून सरकारच्या कायद्याच्या माध्यमातून हा निर्णय त्वरित घेतला पाहिजे की मंदिर परिसराच्या 1 किलोमीटर आसपास मांस मदिरा विक्री केंद्र हे त्वरित बंद केले पाहिजे. हे जे गोष्टी आहे ह्या मठमंदिरांच्या माध्यमातून जर झाल्या तरच खऱ्या अर्थाने सनातन हिंदू धर्मरक्षा होईल. आणि सनातन म्हणजे नित्यनूतन, यावत चंद्र दिवाकरौ, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र या भूतलावरती ब्रह्मांडामध्ये स्थित आहेत तोपर्यंत हा सनातन धर्म अबाधित राहील. त्यामुळे पुनश्च एकदा सर्वांना कळकळीची विनंती की या गोष्टी ज्या आहेत या लवकरात लवकर आपापल्या माध्यमातनं त्वरित लागू कराव्या आणि सनातन धर्माची खऱ्या अर्थाने सर्वांनी रक्षा करावी. हर हर महादेव. धर्मो रक्षति रक्षितः. धर्माचं जर आपण याप्रमाणे रक्षण केलं तरच धर्म आपलं रक्षण करेल. जय श्रीराम. नमस्कार.